Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज या ठिकाणी नगर तहसील इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सर्व तरुण, सर्व सामाजिक, सर्वच संघटनेचे सर्वच लोक, सर्व हिंदू, सकल हिंदू समाज, सगळे हिंदू संघटनेकरता काम करणारे सर्वच एकवटलेले आहेत. या ठिकाणी बांगलादेशमध्ये चिन्मयानंदजी प्रभू जे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना अटक झालेली आहे आणि त्याचबरोबर महिलांवर जे अत्याचार त्या ठिकाणी चाललेले आहेत त्याला विरोध म्हणून आज या ठिकाणी नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्व एकत्र येऊन त्यांनी त्या बांगलादेशमध्ये चाललेल्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी छोटासा झालेला आहे. निश्चित अशा प्रकारे जर का वातावरण चिघळत राहिलं तर याचे मोठे पडसाद त्या ठिकाणी त्यांना पाहायला भेटतील. आज या ठिकाणी सर्व समाजबंधू जागे झालेले आहेत, त्यांना त्यांची ताकद कळालेली आहे. या ठिकाणी आपण सर्वजणांनी ही दक्षता घेतली पाहिजे की सर्व जे लोक आज या ठिकाणी जे सामील नाही झाले त्यांनासुद्धा माहिती आहे की काय चाललेलं आहे. त्यांनी त्यांच्या आशीर्वाद त्यांचे सगळं बाकीच्या बांधवांबरोबर आहेत, ते त्या ठिकाणी आज या ठिकाणी घोषणा ज्या दिलेल्या आहेत त्या सर्व मुलांनी, तरुणांनी जागा होण्याची गरज आहे. समाजामध्ये जो प्रबोधन चालू आहे की अत्याचार सहन न करता आणि त्या ठिकाणी आपण जे आपले आदर्श आहेत शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराजांचे, आंबेडकर साहेबांचे, फुले साहेबांचे, त्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी समाजामध्ये त्यांचे विचार आचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. आपल्याकडे ही संस्कृती नाही की कोणावरती बळजबरी करणे किंवा आत्य महिलांवरती, लहान मुलांवरती, म्हाताऱ्या लोकांवरती अत्याचार करणे ही आपली शिकवण नाही. तरी आज ह्या ठिकाणी आपली शिकवण थोडीशी जी दुसरी बाजू आहे की प्रत्येक अत्याचाराच्या विरोधात लढलं पाहिजे, तर ती शिकवणसुद्धा आता आपल्या आपण तरुणांना, आपल्या घरातल्या प्रत्येक मुलांना, मुलींना देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आवाज उचलल्याशिवाय ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत त्या आवाज उचलूनच करावं लागते. या ठिकाणी म्हणजे आपले जे स्वतंत्र सैनिक असतील, भगतसिंग जे असतील, सावरकर असतील, बाकीचे जे सर्व ज्यांनी चंद्रशेखर आझाद असतील, तर सगळ्यांनी ज्यांनी त्यांचे बलिदान दिलेलं आहे तर त्यांचेसुद्धा थोडे आचार विचार आता या समाजात आणण्याची गरज आहे. तरी आज या ठिकाणी आम्ही पूर्ण जे सगळे हिंदू समाज बांधव सगळे या ठिकाणी एकवटले आहेत, आम्ही सगळेजण या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचारांना या ठिकाणी विरोध करतो आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या महिला आणि इस्कॉनचे जे बांगलादेशचा विरोध करू राहिलो, आज या ठिकाणी महिला आणि इस्कॉनचे जे महाराज लोक आहेत ते आता या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये वरती साहेबांना निवेदन देण्याकरता गेलेले आहेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभे आहोत.
आपल्याला माहिती आहे की आपल्या बांगलादेशमध्ये जे आपल्या हिंदू धर्माच्या नागरिकांवर अतोनात अत्याचार होऊ राहिले. आज आपण न्यूज चॅनलला पाहतो की संपूर्ण कुटुंबावर, कुटुंबातल्या प्रमुखावर, महिलांवर, लहान मुलांवर तिथं अतोनात अत्याचार चालू आहेत आणि आपल्या मंदिरांची सुद्धा तोडफोड त्या ठिकाणी होऊ राहिली. तर या ठिकाणी म्हणजे प्रत्येक सर्व हिंदू समाज या ठिकाणी जमलेला आहे. तर सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आपल्या त्या बांगलादेशमधील आपल्या हिंदूंचं रक्षण, मंदिरांचं रक्षण हे करणं आपली जबाबदारी आहे आणि संपूर्ण भारत देश हा बांगलादेशमधील हिंदूंच्या मागं हा उभा आहे आणि त्यांना वाचवण्याचा संपूर्ण प्रयत्न जर सरकारने केला नाही तर भारतातल्या नागरिकांना कायदा हातात घेऊन त्यांची मदत आपल्याला करावी लागेल.
आज अहिल्यानगर शहरातील सकल हिंदू हिंदू समाजाने बांगलादेशच्या अत्याचाराविरुद्ध आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जो लढा उभारलेला आहे तो खरं खरंच एक क्रांतीची एक ठिणगी आहे. सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवर याचा जरूर विचार करावा व तेथील हिंदूंचे, हिंदू मंदिरांचे आणि हिंदू धर्माचे संरक्षण करण्यासाठी योग्य तो आंतरराष्ट्रीय दबाव वाढवावा असं आम्ही या मोर्चाद्वारे विरुद्ध असणाऱ्या शक्तीविरुद्ध एक लढा पुकारलेला आहे. त्या लढ्यामध्ये मी एक खारीचा वाटा म्हणून सहभागी झालेलो आहे.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं चिन्मय गो कृष्णदास जे बांगलादेशमध्ये ज्यांना अटक झालेली आहे या ज्या घटनेचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी असलेला बांगलादेशामधील हिंदू अल्पसंख्याक आहे आणि त्या ठिकाणी मंदिराची नाही आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक आज रोडवर येऊन समज सकल हिंदू समाजाचा ध्वजाखाली खरं तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की या घटना त्वरित थांबवाव्यात. याच्यातून उद्याच्या काळात याचं परिवर्तन हे द्वेषामध्ये पसरून अत्यंत चुकीच्या पद्धतीने खरं तर त्या ठिकाणचा अल्पसंख्याक हिंदू याची परिस्थिती जी काय चालू आहे ती अत्यंत चिंताजनक आहे. खरं धर्माचं रक्षण करण्याची ही वेळ आहे आणि धर्मो रक्षी रक्षिता, धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करतो या उक्तीप्रमाणे आपले संत महंत यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रसारण्याचं काम खरं तर चिन्मय महाराज त्या ठिकाणी करत असताना चुकीच्या पद्धतीने आरोप लावून त्यांना त्या ठिकाणी अटक केली, त्यांची त्वरित सुटका व्हावी आणि अशा घटनांना बंद करावा याच्यासाठी खरं तर देशाने राज्याने पुढे यावं.
हे करू. जय श्रीराम. आज सबंध महाराष्ट्रामध्ये निषेध म्हणून सर्व हिंदू बांधव एकवटलेले आहेत. जे आमच्या हिंदू बांधवांवर बांगलादेशमध्ये जे अत्याचार चालू आहेत त्याच्या विरोधामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक गावागावात वाड्या वस्त्यांवर हिंदू एक झालेला आहे आणि हिंदू आता रस्त्यावर उतरत चाललेला आहे की बांगलादेशमध्ये ज्या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंदूंवर अमानुष्यपणे महिलांवर लहान मुलांवर जे अत्याचार चालू आहेत, महिलांवर जे अत्याचार चालू आहेत त्याच्या विरोधात हिंदू धर्म एकवटण्यासाठी आज या नगर शहरामध्ये, आज या महाराष्ट्रामध्ये सर्व हिंदू रस्त्यावर उतरला आहे. त्याचबरोबर आम्ही प्रभू श्रीरामाची शपथ घेऊन या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून एकच सांगतो की तिथं जर का आमच्या बांधवांवर अत्याचार होत असेल तर इथं जे बांगलादेश प्रेमी आहे त्यांना हुसकवल्याशिवाय की त्यांना ज्या भाषेत समजतं त्या भाषेत समजल्याशिवाय आम्ही इथं शांत बसणार नाही, त्यांना सांगितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. खूप अत्याचार हिंदू धर्माने आतापर्यंत सहन करत आला आहे, पण आता कुठंतरी देवेंद्र फडणवीसजींच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून हा हिंदू कुठेतरी एकवटलेला आला आहे. मोदींच्या माध्यमातून हिंदूंना कुठेतरी आज बळ मिळायचं काम चालू आहे. नगर शहरात संग्राम भाई यांच्या माध्यमातून, सचिन भाऊ जगताप असतील यांच्या माध्यमातून हिंदूंच्या पाठीमागे ते कट्टरपणे उभे राहिलेत. त्याच्यामुळं हा हिंदू समाज आज नगर सकल हिंदू समाज आज नगर शहरामध्ये रस्त्यावर उतरला आहे. उद्या वेळ पडली तर तिथले अत्याचार थांबले नाहीत तर ह्या नगर शहरामध्ये बांगलादेश प्रेमी जे असतील त्यांच्यावर आम्ही त्यांना ज्या भाषेत समजल, त्यांना ज्या भाषेत हितकून हुसकवता येईल त्या भाषेत आम्ही उग्र आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्री राम. पाकिस्तान से बिछड़ा हुआ एक निर्वासित हूं मैं. जैसे कि बांग्लादेश को भारत सरकार ने ही संभाला था और उस बांग्लादेश में जो प्रकार से शांति चल रही थी, बांग्लादेश ये देश भारत के बलबूते पे ही चल रहा था, परंतु अब बांग्लादेश में जो अत्याचार हिंदुओं पे हो रहे हैं, वहां पे मंदिर जला जा, जलाए जा रहे हैं, हिंदुओं के ऊपर अत्याचार किए जा रहे हैं और जो बांग्लादेशी यहाँ पे घुसकर आए हैं वो तो यहाँ पर राज कर रहे हैं. जैसे कि हम सब अहमदनगर शहर, अहिल्यानगर के सभी हिंदू, सकल हिंदू समाज के लोग, पार्टी के लोग यहाँ पर इकट्ठा हुए हैं, इसलिए कि वापस एक विभागनी नहीं होना चाहिए, हमारे हिंदुओं को वहां पे तकलीफ नहीं होनी चाहिए, क्योंकि हम ऑलरेडी ये एक दुविधा में पहले झेल चुके हैं, ये दुर्व्यवस्था वापस नहीं होनी चाहिए. इसलिए मोदी, अमित शाह जी, देवेंद्र फडणवीस जी, माननीय अजीत पवार जी, एकनाथ जी शिंदे और कल संग्राम भैया जगताप ने भी मुंबई से निवेदन किया. मैं सभी से नम्र निवेदन करूंगा कि ये एक आज छोटा सा छोटी सी झांकी थी, अगर इसके ऊपर कदम नहीं उठाया गया तो नगर बंद जैसा और बेमुदत बंद जैसे आंदोलन ये सकल हिंदू समाज यहाँ पे उठाएगा और ये अत्याचारों के ऊपर कुछ न कुछ कार्रवाई होनी चाहिए, ऐसी मैं मांग करता हूँ. जय श्री राम.
जय श्रीराम, जय शिवराय. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती, हिंदूंच्या मंदिरांवरती आणि संतांवरती ज्या प्रकारे हल्ले केले जातात त्याची प्रतिक्रिया जगभरात उमटत आहे आणि अतिशय तीव्र आणि रागीट प्रतिक्रिया सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांमध्ये आणि सकल हिंदू समाजामध्ये आहे. त्याचंच फलित म्हणून आज ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, ठिकठिकाणी निवेदनं दिले जात आहेत. परंतु मी या माध्यमातून बांगलादेशी आणि बांगलादेशी प्रेमींना सांगू इच्छितो की जोपर्यंत हे मोर्चे निघतात तोपर्यंत ठीक आहे, जोपर्यंत ह्या काळ्या काळ्या फित्या लावल्या जातात, फिता लावल्या जातात तोपर्यंत ठीक आहे. याचं दुसरं स्वरूप आणण्यास आमच्या हिंदू समाजाला कुणीही मजबूर करू नये, अन्यथा कुठलाही बांगलादेशी असो त्याला माफ केलं जाणार नाही. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रभू श्री रामचंद्रांची शिकवण आहे, शास्त्र आणि शस्त्र याची याचा उपयोग कसा करायचा हे प्रत्येक हिंदू जाणतो. म्हणून मी पुन्हा एकदा ह्या माध्यमातून चेतावणी देऊ इच्छितो की आता जे निवेदन दिले गेलेत याच्यातून तुम्ही सगळ्यांनी सावरा आणि भारतामध्ये जे बांगलादेशी किंवा बांगलादेशी प्रेमी कोणी राहत असेल आणि त्यांना सपोर्ट करत असेल त्यांनी वेळी सावध व्हा. हा हिंदू घरात घुसल्याशिवाय राहणार नाही, अन्यायाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम, जय शिवराय.
बांगलादेशमध्ये जो हिंदू समुदायावर जो अत्याचार चालू आहे, जे मंदिरांची तोडफोड चालू आहे, त्याच्या निषेधार्थ, बांगलादेश सरकारच्या निषेधार्थ आज अहिल्यानगरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज आम्ही सर्वजण त्याचा निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये तहसील साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की भारत सरकारला तुम्ही विनंती करा का बांगलादेश सरकारवर लवकरात लवकर दबाव टाकून तिथले जे आपले हिंदू आहे, जे माता भगिनींवर अत्याचार होऊ राहिले, जे हिंदू लोकांवर अत्याचार होऊ राहिले, सर्व धर्माचे असतील त्यांच्यावर अत्याचार होऊ राहिले आणि जे आपल्या मंदिरांची जाळपोळ चालू आहे, तोडफोड चालू आहे, ती त्वरित थांबवावी, अन्यथा त्याचा उद्रेक हे तर हिंदुस्थानामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे आपले इस्कॉनचे महंत आहे चिन्मयदास प्रभू, त्यांना काही कारण नसताना जे अटक करून तुरुंगामध्ये डांबण्यात आलं, त्याची त्यांची त्वरित सुटका करावी, नाहीतर त्याचे परिणाम हे वेगळे भोगावे लागतील, हे बांगलादेश सरकारला आम्ही चेतावणी देतो. आणि आत्ताच आम्ही तहसील कार्यालयामध्ये तहसील साहेबांना निवेदन दिलं, त्यांना आमच्या सर्व गोष्टी सर्वांचा सर्वे करा आणि जे बेकायदेशीर बांगलादेशी राहतात त्यांना इथून हुसकून बांगलादेशमध्ये लावा. जर आठ दहा दिवसामध्ये जर हे बांगलादेशी तुम्ही परत बांगलादेशमध्ये पाठवले नाही तर सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने ती मोहीम आम्ही हातात घेऊ आणि हे बांगलादेशी कसे बांगलादेशला पाठवायचे ते आम्हाला जमतं. मग त्याच्यानंतर जे काही प्रशासन जे काही विषय होईल, जे लॉ अँड ऑर्डर राहील, त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील, असं मी एक इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.